एका बुक्कीत नाक फोडून नाही तर चुपचाप खा ते सट्ट सट्ट. घ्या चुपचाप. घ्या व, जेवण वाढलं, बसा. हे घ्या तुमची मच्छीची भाजी घ्या.
का हो? कुठे आहे भाजी? हे भाजी होय काय? अहो, किती कोरडी मच्छी आहे, त्याला रसा नाही केला. तू दोन दोन लेकराची माय झाली, तुला अजून भाजी नाही बनवता येत. त्याला भाजी कशी राहते भाजी तुले? ते तैली मच्छी होय ना? कोरडी खाऊ का मी आता? काय पोळीसोबत खाऊ? हे लाडू कायचे केले मला? ते लाडू कायचे दिले मला? चल रसा कर लवकर तिले. कोरडी अजिबात खाणार नाही मी. चल उठ लवकर तिथून. भाजी केली, सवाद नाही आला एवढ्या वर्षापासून तिले भाजी करायचा अजिबात. का बा? याच्यात मीठ तिखट काही का हळद बी नाही त्याच्यात? असं शिकवलं त्या मायने तुले भाजी बनवायची? का सवाद अजून आला नाही तुले भाजी बनवायचा? ना त्याच्यात हळद आहे, ना तिखट आहे, ना काही आहे, ना त्याच्यात बेसन आहे. एवढ्या वर्षापासून, किती वर्ष झाले आता? 13 वर्ष झालं लग्नाले. तुले सवाद ते आला पाहिजे कमी की भाजी बनवायचा? हा, हे भाजी आहे का काय होय हे? मला म्हणतं भाजी खाय. हा, तर रसा कर लवकर, तर उठ पटकन इकडे. याच्यात मीठ कमी आहे, पाय याच्यात पाय. आहे काय तर? तिखटाले कमी, मिठाले कमी त्याच्यात.
अहो, झालं असन त्याच्यात तिखट मीठ कमी. मी जराशी लेकराची तयारी करून देत होती, म्हणून त्याच्यातला रसा आटला असन, नाहीतर भाजी चांगली बनवली, पूर्ण रसा आटला त्याच्यातला. थोडंसं जळतच असते न होतच असते न थोडंसं इकडे तिकडे. लेकरायचंही पाहा लागते ना मले. खाऊन घ्या ना आजच्या दिवस, उद्यापासून चांगली बनवत जाईन मग.
काय च्या बहीण, 1:30 वाजून राहिला, भूक लागली ना, भाजी कशी केली? अव, तर मागच्या इतवारी त्या वहिनीची भाजी आणली होती, कशी तरी होती तिच्या भाजीले, कशी मस्त भाजी बनली होती. हा, शिक ना तिच्यापासून जराशी. हा, हे कोरडी का काय आहे भाजी मग कसं खाऊ? मला साला विचार पडला, कशी खाव, काय खाव, तिले समजून नाही राहिलं का कायच्यासोबत खाव तर. नाही माणसाचं घास अटकन काय, नाही काटे फसन काय याच्यात. हे भाजी आहे का काय हो हे? बेसन लावलं वरतून, तळून काढली फक्त. मला म्हणते खाय म्हणते. आता झोडपू का काय करू येले?
माणसाचा दिमाग नाही काम करू राहिला साला, काय करावं तर. कशी खाव ही भाजी केली कायची होय तर काय, तिले बी माझ मसाला नाही आहे, रसा केला, मीठ कमी त्याच्यात. अरे काय करावं समजत नाही मग. हा बायका बोलतेच म्हणते, बोलतेच म्हणते, पण हे विचार करत नाही का आपलं काही चुकत असेल म्हणून. आत्ता बसते गाडीवर, आत्ता चाल म्हटलं गुपचूप खाली, आत्ता बसते गाडीवर. हा लप लप खाऊन राहिली त्याच्यातलं. हा मला नाही देऊन राहिली. तिथं कसा सावध आहे, बस म्हटलं का बसती पटकन. मंचुरियन आणा, न्यूडल्स चारा, गुपचूप चारा, सटकन बसतं गाडीवर, सटसट करतं गाडीवर बसाले. हा भाजी बनायचा सवाद नाही. चालली मोठी म्या केलीच ती पुरलं असतं. तिच्याची भाजी वहिनीची याची अशी सुपर भाजी लागे का बोट चोके मस्त भाजी अशी भाजी बनवली.
आता तुम्ही खाता चुपचाप, बंद करता तुमची टपर टपर का उचलू ते ढोमणानं घेऊन जाऊ घरात? खान तर खाण्यात उपाशी राहा. तव्वाची कव्वाची पाहून राहिली मी तुमची. टप्पर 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 करून राहिले तर तिथं दिवसभर कामं करा लागते जरा घरातले, एवढ्या मोठ्या लेकरायची तयारी करा लागते, डब्बे बनवा लागते तुमचे, नाश्ता बनवा लागते. काही कमी राहते काय कामं? किती वेळची ऐकून राहिली मी तुमच्या कव्वाले. बंद करा, झालं असं तुमचं आता. एक्का बुक्कीत नाक फोडून नाही तर चुपचाप खाते सट्ट सट्ट गिया चुपचाप.